वर्ष आपल्या गावची दारू टोटली बंद होती, पण आता अलीकडे काय झालंय, ह्या 5-6 वर्षाच्या दारू, अवैध दारू विक्रेत्यांचं पोलीस साहेब कुठे आहेत? साहेब, साहेब, काय झालंय, अवैध दारू विक्री प्रचंड प्रमाणात चालू आहे आणि त्याच्यावर तुमचं काय लक्ष असणार आहे का? कारण जवळजवळ आता ह्या 6 महिन्यामध्ये आमच्या गावातले कुटुंबातले 4 लोक एक्सपायर झाले त्या दारूच्या नादात आणि ही अवैध दारू बंद होणार आहे आणि किती दिवसात तुम्ही काय प्रयत्न करता ह्याच्या संदर्भात जरा महत्वाचं, म्हणजे हा महत्वाचा विषय आहे गावाच्या बाबतीत. तुम्हाला जमणार आहे का, नाही तर प्रशासन आम्ही तुम्हाला दाखवू कुठे अड्डे आहेत, काय आहे सगळं तुम्हाला सगळं माहिती असतं. पण मला आमदार साहेब, मला जास्त नाही बोलायचं या विषयावर. तुम्ही मला स्पष्टपणे तुम्हाला काय द्यायचं ते त्यांच्यापर्यंत पोहोचले. हा आमदार साहेब, तुम्ही स्वतः लक्ष घालून मला ह्या काही करून दारूबंदीचा विषय खूप महत्वाचा आहे.
त्या गावात पूर्णपणे दारूबंदी आहे. त्या गावात कुठेच दारू नाही. जरी असेल तर तसे दावा आम्ही कारवाई पूर्णपणे.
ऐका ऐका ऐका, मी एक लहान मुलगा उठवतो, ते मला सांगेल की गावात कुठल्या दारू, मी नाव घेणार नाही. बाळा उठ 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 उठ, कुठल्या गावात दारू मिळते? सासवड गावात दारू मिळते. मी नाव नाही घेतलं सासवडचं, त्या लहान मुलीनं घेतलंय, निष्पाप ती बाई छोटा. जर असे छोट्या छोट्या घरांचा प्रपंच जर बरबाद होत असेल तर मला असं वाटतं तुम्ही.